रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी 17 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम खर्च होणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देताना लोकसभेत प्रतिपादन. केंद्रीय अर्थसंकल्प आणि भारत अमेरिका व्यापार करारावरून विरोधी पक्षांची टीका. कॅनडात शाळेत झालेल्या गोळीबारात 8 जणांचा मृत्यू, 25 जखमी. इराणमधल्या हिंसाचार प्रकरणी राष्ट्राध्यक्षांकडून जनतेची क्षमायाचना. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत अफगाणिस्तानविरुद्धच्या सुपर ओव्हरपर्यंत गेलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयी. यंदाच्या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी एकूण 17 लाख कोटी रुपयांहून अधिक खर्च केला जाणार आहे. ही रक्कम देशाच्या जीडीपीच्या 4.4% असल्याचं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज केलं. लोकसभेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देताना त्या बोलत होत्या. 16व्या वित्त आयोगानं राज्यांना 41% निधी देण्याची सूचना केली आहे. येत्या आर्थिक वर्षात हा सुमारे 25.5 लाख कोटी रुपयांचा निधी दिला जाणार असल्याचं त्या म्हणाल्या. गेल्या वित्त आयोगाच्या कालावधीत सुद्धा निर्धारित असलेला सर्व निधी राज्यांना दिला गेला होता. वित्त आयोगाच्या अहवालात त्याचा स्पष्ट उल्लेख असल्याचं त्यांनी नमूद केलं. रोजगार निर्मितीसाठी या अर्थसंकल्पात काहीही उपाययोजना केल्या नसल्याचा आरोप त्यांनी फेटाळून लावला आणि रोजगार निर्मितीसाठी केलेल्या विविध घोषणांची माहिती दिली.
5 regional medical hubs medical tourism को बढ़ावा देगा. उसके साथ साथ 1 lakh opportunities in the next 5 years उस एक स्कीम के द्वारा होने वाले हैं, एलाइड हेल्थ प्रोफेशनल्स के उस बड़ा स्कीम के द्वारा. फिर 5 new industrial to textile sector to leather sector major parks जो बना रहे हैं, उसमें भी उद्योग और जॉब्स होने का संभावना क्लियरली दिखता है.
या अर्थसंकल्पात MSME क्षेत्रावर भर दिल्याचंही त्या म्हणाल्या. त्यापूर्वी अर्थसंकल्पावरच्या चर्चेत सहभागी होताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात कोणत्याही ठोस उपाययोजना केल्या नसल्याची टीका केली. सध्या जगभरात संघर्ष सुरू आहे, मात्र या संघर्षाचा सामना करण्यासाठी आवश्यक तरतुदी या अर्थसंकल्पात नाहीत असा आरोप त्यांनी केला. या अर्थसंकल्पात कृत्रिम बुद्धिमत्तेवर भर देण्यात आला आहे, मात्र AIमुळे अभियांत्रिकी आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातले अनेक रोजगार कमी होणार आहेत, याकडे गांधी यांनी लक्ष वेधलं. भारत आणि अमेरिका व्यापार करारावरून त्यांनी सरकारवर टीका केली. समान न्याय तत्वावर नव्हे तर बळजबरी म्हणून सरकारनं हा करार केला आहे. युवा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे हा करार दुर्लक्ष करतो आहे, असा आरोप राहुल गांधी यांनी आज केला. या अर्थसंकल्पात नव्या भारताचं प्रतिबिंब दिसत असून शिक्षण, आरोग्य आणि रोजगारावर या अर्थसंकल्पात लक्ष केंद्रित केल्याचं शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
राज्यसभेतही आज अर्थसंकल्पावर चर्चा झाली. भारताकडे जगाचं नेतृत्व करण्यासाठीची प्रतिभा, महत्वाकांक्षा आणि उद्यमशीलता आहे, असं माजी प्रधानमंत्री HD Deve Gowda यावेळी म्हणाले. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या उभारणीसाठी हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे, असं सांगत केवळ वाढ नाही तर रोजगार निर्मितीचा देखील धोरण निर्मितीत विचार व्हायला हवा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अमेरिकेसोबतचा मुक्त व्यापार करार घोषित झाल्यामुळे पूरक किंवा सुधारित अर्थसंकल्प जाहीर करावा, अशी मागणी CONGRESS नेते राजीव शुक्ला यांनी सभागृहात केली. तर हा अर्थसंकल्प युवा, शेतकरी, महिला, गरीब या सर्वांच्या हिताचा असल्याचं मत भाजपा खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यावरचा अविश्वासदर्शक ठराव विरोधी पक्षांनी काल लोकसभेच्या महासचिवांना सादर केला होता. या ठरावात काही त्रुटी आढळल्यामुळे तो फेटाळला जाऊ नये म्हणून त्यात दुरुस्ती करावी, अशा सूचना ओम बिर्ला यांनी सचिवालयाला केल्या. त्यानंतर त्यात दुरुस्ती करून ठराव पुन्हा सादर करण्यात आला. CONGRESS, द्रमुक, समाजवादी पक्षासह विविध पक्षांच्या 118 सदस्यांनी याला पाठिंबा दिला आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय गीत वंदे मातरम संदर्भात आज नवे दिशानिर्देश जारी केले. त्यानुसार सरकारी कार्यक्रमांमध्ये, शाळांमध्ये तसंच इतर महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये जनगणमन या राष्ट्रगीतानंतर लगेचच वंदे मातरम वाजवणं अनिवार्य असेल. वंदे मातरम गीताची सर्व 6 कडवी वाजवली जातील. यापूर्वी वंदे मातरमची 2च कडवी प्रचलित होती. आता मात्र हे गीत संपूर्ण वाजवलं जाईल, असं या दिशानिर्देशांमध्ये म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी आज नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. काल रात्री त्यांनी गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी CONGRESSचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्यांचे सुपुत्र पार्थ आणि जय पवार हेही उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात गेल्या वर्षी दुष्काळग्रस्त, अतिवृष्टी आणि पूरग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ केल्याचा निर्णय सरकारनं आज जारी केला. ही सवलत 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी लागू असून सर्व विद्यापीठं, परीक्षा मंडळं आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना ही शुल्कमाफी लागू असेल. ST महामंडळानं national common mobility card NCMC प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग यांसारख्या सर्वांना विविध सवलतींचा लाभ घेण्यासाठी हे स्मार्ट कार्ड अनिवार्य असेल. 199 रुपये देऊन हे कार्ड विकत घ्यावं लागेल. बसस्थानकांवर तसंच विविध 3000 एजंटकडे हे कार्ड मिळणार आहे. कॅनडातल्या ब्रिटिश कोलंबियामध्ये एका शाळेत झालेल्या गोळीबारात 8 जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये गोळीबार करणाऱ्या महिलेचाही समावेश असण्याचा अंदाज आहे, असं स्थानिक पोलिसांनी सांगितलं. याशिवाय या शाळेजवळच्या एका घरात 2 मृतदेह सापडले आहेत. या घटनेत 25 जण जखमी झाले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात या घटनेत मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केली असून जखमी बरे होवोत अशी कामना केली आहे.
इराणमध्ये सरकारविरोधी आंदोलनावर केलेल्या कारवाईत अनेकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी तसंच अनेक जण जखमी झाल्याप्रकरणी इराणच्या राष्ट्राध्यक्षांनी माफी मागितली आहे. या आंदोलनामागे पाश्चिमात्य देशांच्या प्रचाराचा हात असल्याचा आरोपही राष्ट्राध्यक्ष मसूद पेझेश्कियान यांनी केला. या आंदोलनादरम्यान जे मृत्यू झाले त्याबद्दल पेझेश्कियान यांनी दुःख व्यक्त केलं. मात्र याला सुरक्षा दल जबाबदार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सरकार नागरिकांशी संघर्ष करू इच्छित नाही, असंही पेझेश्कियान यांनी स्पष्ट केलं. टी20 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत अहमदाबाद इथं आज झालेल्या चुरशीच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने सुपर ओव्हरमध्ये अफगाणिस्तानवर चित्तथरारक विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेच्या 6 बाद 187 धावांची बरोबरी अफगाणिस्तानने 19 षटकं 4 चेंडूत सर्व गडी गमावून केली. रहमनउल्ला गुरबाजने 42 चेंडूत 84 धावा फटकावल्या. बरोबरी झाल्यामुळे सुपर ओव्हर खेळवली गेली. पहिल्या सुपर ओव्हरमध्ये दोन्ही संघांच्या पुन्हा समान धावा झाल्या. दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये दक्षिण आफ्रिकेने 23 धावा केल्या. त्याचा सामना करताना गुरबाजने 3 षटकार ठोकले. मात्र नंतर केशव महाराजच्या गोलंदाजीवर तो बाद झाला. श्रीलंकेत कोलंबो इथं ग्रुप बीच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने आयर्लंडवर 67 धावांनी विजय मिळवला. MUMBAI च्या वानखेडे मैदानावर इंग्लंड विरुद्ध वेस्ट इंडिज हा ग्रुप सी मधला सामना सुरू आहे. नाणेफेक जिंकून इंग्लंडने प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग घेत असलेल्या नागरी सेवा परीक्षा आणि वनसेवा परीक्षेकरता आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांना त्यांच्या अर्जात बदल करण्याची संधी मिळणार आहे. ही संधी एकदाच मिळणार असून उमेदवारांना सादर केलेल्या स्वतःच्या माहितीत फेरबदल करता येतील. ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत उलटून गेल्यानंतर 3 दिवस ही संधी मिळणार असल्याचं आयोगानं कळवलं आहे. पोर्तुगालचे गृहमंत्री मारिया लुसिया अमरला यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. 31 जानेवारीच्या सुमाराला मध्य पोर्तुगालमध्ये आलेल्या क्रिस्टीन या चक्रीवादळाला सरकारनं उशिरा प्रतिसाद दिल्याच्या वाढत्या टीकेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राजीनामा दिला. नवीन कामगार कायदे तसंच केंद्र सरकारच्या विविध धोरण आणि निर्णयांविरोधात देशभरातल्या 10 प्रमुख कामगार संघटनांनी उद्या एक दिवसाच्या देशव्यापी बंदचा इशारा दिला आहे. वीज, बँका, विमा, वाहतूक, आरोग्य तसंच गॅस आणि पाणीपुरवठा क्षेत्रातले सुमारे 30 कोटी कामगार या बंदमध्ये सहभागी होणार असल्याचा दावा आयटकच्या सरचिटणीस अमरजीत कौर यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना केला. पेसा भरती पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने आज शासन आदेश जारी केला आहे. त्यानुसार ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% अधिक किंवा 25 ते 50% दरम्यान आहे, तिथं 50% पदं अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरावीत, असा निर्णय सरकारने घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी 17 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम खर्च होणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देताना लोकसभेत प्रतिपादन.
केंद्रीय अर्थसंकल्प आणि भारत अमेरिका व्यापार करारावरून विरोधी पक्षांची टीका. कॅनडात शाळेत झालेल्या गोळीबारात ८ जणांचा मृत्यू, २५ जखमी. इराणमधल्या हिंसाचार प्रकरणी राष्ट्राध्यक्षांकडून जनतेची क्षमायाचना. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत अफगाणिस्तानविरुद्धच्या सुपर ओव्हरपर्यंत गेलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.